नमस्कार, मी रश्मी. एम एन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. वसंत व्याख्यानमाला समिती लोणावळा यांच्या वतीने यावर्षी देखील वसंत व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. एकवीस एप्रिलपासून ते सत्तावीस एप्रिलपर्यंत ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूलच्या प्रांगणात या व्याख्यानमालेची रोज सायंकाळी सहा ते रात्री साडेआठ या वेळेमध्ये व्याख्याने असणार आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रसिद्ध मान्यवर वक्ते आपले विचार मांडणार आहेत. तरी लोणावळेकर आणि परिसरातील नागरिकांनी या बौद्धिक आणि मौलिक विचारांचा मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घ्यावा, असे आवाहन वसंत व्याख्यानमाला समितीच्या अध्यक्षा राधिका भोंडे व या वर्षाच्या कार्यकारिणी अध्यक्षा चित्रा जोशी यांनी भोंडे हायस्कूल येथे झालेल्या पत्रकार परिषदेत केले आहे. कोणत्या दिवशी कोण मान्यवर असणार आहेत, पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट.
वसंत व्याख्यानमाला समिती लोणावळा यांच्या वतीने दिनांक एकवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल या कालावधीमध्ये अनेक दिग्गज वक्त्यांची मांदियाळी आपण आयोजित केलेली आहे. या वक्त्यांमध्ये अनेक देशभक्तीपर, त्यानंतर वेगवेगळे संस्कृत विषयावरती गाढा अभ्यास असणारे पंडित, अशा वेगवेगळ्या वक्त्यांना आपण आमंत्रित केलेले आहे. समाजमन प्रगल्भ व्हावे या उद्देशानं आपण या व्याख्यानमालेचं दरवर्षी आयोजन करत असतो असतो. या व्याख्यानमालेचं हे बावीसावं वर्ष आहे. यावर्षी देखील आम्ही आपल्यासाठी अनेक वेगवेगळ्या दिग्गज वक्त्यांना वेगवेगळ्या व्या विषयांवर व्याख्यानांसाठी आमंत्रित केलेले आहे. याचा लाभ आपल्या लोणावळ्यातील सर्व सुजाण नागरिक, त्याचप्रमाणे युवा वर्ग आणि आपले विद्यार्थी या सर्वांनी घ्यावा ही म नम्र विनंती आणि हे आपल्यापर्यंत, लोणावळ्यातील सर्व नागरिकांपर्यंत ही बातमी पोहोचावी ही नम्र विनंती. रविवार दिनांक एप्रिस एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये रोज सायंकाळी साडेसहा ते आठ या वेळामध्ये आपण या व्याख्यानांचं आयोजन केलेलं आहे. या व्याख्यानांना बहुसंख्येने उपस्थित राहावे ही वसंत व्याख्यानमाला समिती यांच्या वतीने नम्र विनंती.
सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपण आमंत्रित केलेलं आहे श्यामच्याई फेम गौरी देशपांडे, शर्व गाडगीळ, सुनील सुकथनकर, सुजय डहाके, सौरभ चांदेकर यांची प्रकट मुलाखत आणि हे मुलाखतकार आहेत साधनाचे संपादक विनोद शिरसाट. विषय आपल्याला त्यांनी दिलेला आहे श्यामच्याई आजही हवी आहे. मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस व्याख्याते आहेत विश्वास पाटील. त्यांचा विषय आहे पानिपत ते महासंग्राम, मी आणि माझ्या कादंबऱ्या. बुधवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस वक्ते आहेत अर्चना अनुराधा स्नेहल दामले. हा कार्यक्रम थोडासा वेगळ्या पद्धतीने त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कार्यक्रमाचं नाव आहे मुक्ता. अरुणा ढेरे यांच्या कृष्ण किनारा पुस्तकावर आधारित अभिवाचन हे या कार्यक्रमाचं विशेष आहे. त्याचबरोबर नृत्य आणि मुक्त चर्चेची मांडणी हेही या कार्यक्रमामध्ये आपण त्याचा स्वाद घेणार आहोत. गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस त्या दिवशीचे वक्ते आहेत हमीद दाभोळकर. त्यांचा विषय आहे मनाचे आरोग्य स्वतःचे आणि समाजाचे. शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस वक्ते आहेत गौरी माहुलीकर. त्यांचा विषय आहे कालिदासाच्या सहा नायिका. शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस स्वरानंद कोल्हापूर कराड यांचा हा गाण्याचा कार्यक्रम होणार आहे. त्यांच्या गाण्याचा जो विषय आहे तो सदीचा महानायक अमिताभ बच्चन यांच्या सदाबहार गीतांचा हा कार्यक्रम होणार आहे. अशा सर्व एकाहून एक सरस अशा कार्यक्रमांची मांदियाळी आपण यावर्षी अनुभवणार आहोत. यासाठी आपल्या लोणावळ्यामधून जास्तीत जास्त श्रोते आपल्या या सगळ्या ज्ञानयज्ञासाठी यावे ही अपेक्षा आहे आणि ही जी जागृती आहे ती आपण करूयात अशी मी आपणास विनंती करते. दरवेळीच पत्रकार बंधूंचं आम्हाला खूप मोलाचं सहकार्य असतं, याही वर्षी ते मिळेल अशी अपेक्षा आहे.
त्याचबरोबर यावर्षीची जी कार्यकारिणी आहे, कार्यकारिणी दोन हजार चोवीस, वसंत व्याख्यानमाला समितीच्या ट्रस्टच्या अध्यक्षा सौ राधिका गुंडे मॅडम, त्याचबरोबर कार्यकारिणीच्या अध्यक्षा सौ चित्रा जोशी, उपाध्यक्ष आहेत सौ स्वरूपा देशपांडे, सचिव आहेत श्री नितीन टिकोळे, सहसचिव सौ वैशाली साखरेकर, कोषाध्यक्षा श्रीमती चारुलता कमलवार, सहकोषाध्यक्षा सौ उमा मेहता, समन्वयक श्री प्रशांत पुराणिक, ॲडव्होकेट संजय गायकवाड, श्री संजय वाड, प्रसिद्धी प्रमुख आहेत सौ श्रावणी कामत, सल्लागार श्री रवींद्र कुलकर्णी, श्री प्रमोद देशपांडे, श्री आनंद गावडे. त्याचबरोबर सर्व सदस्य आहेत सौ भाग्यश्री पाटील, सौ संतोषी कोंडे, सौ संयोगिता साबळे, सौ प्रतिभा दरेकर, सौ वैशाली निमकर, सौ मधुरा पुराणिक, श्री सागर तावडे, श्री संजय पुजारी, श्री संजीव वीर, श्रीमती नंदा तांदळे, श्रीमती शशी अग्रवाल अशी.
पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. मागील काही वर्षांचा अनुभव पाहता लोणावळा शहरातील जे पत्रकार वर्ग आहे, मग ते दैनिकाचे असतील, साप्ताहिकाचे असतील, आमच्या निदर्शनास असं आलं की आपल्याकडून एक चांगल्या प्रकारे त्याची प्रसिद्धी होती आणि ती पोचती लोकांपर्यंत. आपण लोकांपर्यंत पोहोचण्याचे विविध मार्ग अवलंबत असतो, त्यामध्ये हा एक मार्ग आहे आणि हा जास्त अप्रोच होणार आहे असं आम्हाला नेहमी वाटतं. म्हणून.